अभ्यास, परीक्षा, मार्क, टक्के यांना हल्ली एवढंच कळतं, आपलीच मुलगी यावी बोर्डात असं सर्वांना वाटत असतं.
हम्म.
टेन्शन येतं, मग काय म्हणतील सगळे, कसे पेपर लिहितो आम्ही ते आमचं आम्हालाच कळे.
हम्म. खरंय.
तर आयुष्यातली पहिली कविता मी कशी केली ती तुम्हाला ऐकवते. आज इथे सातवी आठवी नववीच्या आहात ना तुम्ही सगळे, बघा तुमच्यासाठी ऐकवते. आई बाबा काय करत असतात सारखे आपले की अभ्यास करा अभ्यास करा, सगळीकडे एकच धोशा.
हां. हो.
आई बाबांच्या वाढत्या अपेक्षा खरंच पूर्ण करू कशा? अभ्यास, परीक्षा, मार्क, टक्के यांना हल्ली एवढंच कळतं, आपलीच मुलगी यावी बोर्डात असं सर्वांना वाटत असतं.
हम्म.
त्यात तुम्ही बालमोहनमध्ये असलात तर ते सारखंच वाटतं आईबाबांना. हा, गधडे यंदा नववी जरा अभ्यासाला लाग, पुढच्या वर्षी यायचंय बोर्डात, विचार करून वाग.
हम्म. हम्म.
चांगल्या कॉलेजमध्ये ऍडमिशन हवी असेल जर नव्वद टक्क्यांवर मार्क मिळवायला लागतील तर, है की नाही?
हम्म. खरंय.
असं म्हणून आई जबरदस्तीने उठवते, असं म्हणून आई जबरदस्तीने उठवते.
हम्म.
नेमकं तेव्हा टीव्हीवर सास भी कभी चालू असते. मग प्रसार माध्यमांकडूनही परीक्षांना फारच फुटेज दिलं जातं.
हम्म.
मधल्यामध्ये चिरडतो आम्ही, जेव्हा जळतं तेव्हाच कळतं.
हे नववीत चालू आहे सगळं ना?
नववीत खदखद टेन्शन येतं, मग काय म्हणतील सगळे, कसे पेपर लिहितो आम्ही ते आमचं आम्हालाच कळे.
हम्म. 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 खरंय.
आणि मला सांगा, ज्ञानेश्वर रामदास कुठल्या कॉलेजचे पदवीधर होते? हा, मला सांगा, ज्ञानेश्वर रामदास कुठल्या कॉलेजचे पदवीधर होते? अंगभूत गुणांच्या जोरावरती झालेच ना ते मोठे.
बरोबर.
आणि पाहून हे सगळं पाहून टक्क्यांची आसक्ती, प्रश्न पडतो हल्ली आम्ही विद्यार्थी की मार्कार्थी?
हम्म. वा,
हा, आणि हे सगळं संपेल केव्हा? शिक्षण पद्धती बदलेल का?
काय अपेक्षा आहेत?
ब एवढंच असतं रे मनात. हे सगळं संपेल केव्हा?
हो.
शिक्षण पद्धती बदलेल का?
शिक्षण पद्धती बदलेल का?
आमच्याही मनाचा विचार कधीतरी कुणी करेल का? आमच्याही मनाचा विचार कधीतरी कुणी करेल का?
वा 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 वा.
अशी मी माझ्या आयुष्यात ही पहिली पहिली कविता लिहिली आणि मग तिथून पुढे कविता करण्याचा प्रवास चालू झाला.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.